जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Ganesh Bajarbhav YouTube चॅनलमध्ये. आज तारीख आहे 9 जानेवारी 2024 आणि आज आपण hingoli व Washim market चे live soyabean चे बाजारभाव बघणार आहोत.
India ला जातो. soyabean चा पापड
तर चला, व्हिडिओ चालू करायच्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली जे घंटीचं बटन दिसेल ते बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील, ते तुम्हाला लवकरच बघायला मिळतील.
मी थोडं सांगू सांगा तर तू
तर चला मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
मग सांग.
तर बघा शेतकरी मित्रांनो, आजची तारीख आहे 9/1/2024 आणि खालील बाजार समिती आहे hingoli, जात पिवळा.
मला पण माहिती दिवसभर पाहायच्या
तर आज hingoli Washim market ची soyabean ची आवक आलेली आहे 900 क्विंटलची आणि soyabean चा दर आहे जास्तीत जास्त 4730 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4560 रुपये.
आज
तर पुढील बाजार समिती बघा Washim. तर Washim market ची soyabean ची आज आवक आलेली आहे 1240 क्विंटलची आणि जास्तीत जास्त दर आहे 4650 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये. तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हॉट्सअप ग्रुपवर तुमच्या मित्राला शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान, धन्यवाद.